न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी निरज मन्ने.
आपल्यासोबत आहे घाटंजी नगरीचे सामाजिक कार्यकर्ते, जे निराधारांसोबत किंवा निराधारांच्या पाठीशी नेहमी ठामपणे उभे राहतात आणि त्यांनी एक मुद्दा उचललेला आहे. थंब, काही निराधारांचे थंब लागून नाही राहिले, त्यामुळे त्यांचा निराधार 7 महिन्यापासून थकीत आहे. त्याबद्दल महेश भाऊ तुमचं काय म्हणणं आहे? नमस्कार.
साथी निराधार संघटना ही गेल्या 4 वर्षापासून काम करत आहे आणि याचे 3000 सदस्य आमचे आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, वयोवृद्ध, विधवा आहे, अपंग आहे. या निराधारांसाठी आम्ही लोक काम करतो. यांना 1000 रुपये महिना सरकारकडून निराधार पेन्शन मिळायचं. आम्ही हा लढा लढलो, मुख्यमंत्र्यापर्यंत बसलो, त्यांना सांगितलं की या निराधारामध्ये वाढ झाली पाहिजे, कारण की 1000मध्ये माझ्या या वृद्ध लोकांच्या गरजा पूर्ण होत नाही आणि इतर राज्यामध्ये हेच निराधार 2000 2500 आहे. त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि 8-10 दिवसातच बजेट होतं, त्याच्यामध्ये त्यांनी 1500 रुपये या निराधारांचं मानधन केलं. फक्त घाटंजीतल्या निराधार मंडळींनाच हे 1500 रुपये नाही मिळाले, तर महाराष्ट्रातल्या 45 लाख निराधारांना याचा फायदा झाला. जेव्हा आम्ही संघटना सुरू केली तेव्हा आम्ही असं ठरवलं की पेन्शन, निराधार पेन्शन म्हणजे पगार यांना मिळाला पाहिजे, यांच्या आरोग्याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. कुणाचे मुलं त्यांना प्रेम देत नसेल, त्यांना विचारत नसेल तर आम्ही लोकांनी त्यांना विचारलं पाहिजे. कुणाला कपडे नसेल, कुणाला घर नसेल, झोपडी असेल पडकी, तिला दुरुस्त करता आलं पाहिजे. असे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही लोक काम करत होतो. त्याच्यामुळे या सगळ्यांसोबत एवढं अटॅचमेंट झालं आहे की माझ्या परिवारातलेही लोक मला वाटतात. आता गेल्या 7 महिन्यापासून निराधार पेन्शन थांबलं आहे. याचं कारण एक आहे की सरकारने DBT सुरू केलं आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, म्हणजे सरकारच्या मंत्रालयातून पैसा डायरेक्ट आता माझ्या निराधाराच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जसं लाडक्या बहिणीचे पैसे डायरेक्ट येतात. पहिले काय व्हायचं निराधाराच्या बाबतीत, कलेक्टरकडे तो फंड यायचा, कलेक्टर तहसीलला पाठवायचे तो फंड, तहसीलमधून त्या लिस्ट तयार होऊन बँकेला जायचे आणि नंतर बँक या निराधाराच्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर करायची. आता तसं नाही, आता DBT झालेलं आहे. पण याच्यामध्ये अडचण एक येत आहे की ज्यांचे अकाउंट क्लिअर आहे, ज्यांचे आधार कार्ड अपडेट आहे, खाते अपडेट आहे अकाउंटचे, त्यांच्या खात्यात जमा होत आहे. पण ज्यांचे नाही आहे त्यांच्या अडचणी येत आहे. मग यासाठी तहसीलमधून सांगण्यात येत आहे की पोस्टाचं अकाउंट काढा आणि पोस्टाचं जर अकाउंट काढायचं असेल तर थंब लावा लागतो कुठलंही नवीन अकाउंट ओपन करताना.
तर ही वृद्ध मंडळी यांच्या बोटाचे जे ठसे आहे ह्या रेषा सगळ्या पुसट झालेल्या आहे वयानुसार या वयोवृद्धानुसार, त्याच्यामुळे त्यांचा थंब लागत नाही. थंब लागला नाही तर अकाउंट निघत नाही, अकाउंट निघालं नाही तर त्यांच्या खात्यात ते पैसे जमा होणार नाही. त्याच्यासाठी आमचा लढा हा होता. तहसीलदाराला आम्ही भेटलो की जे जुने अकाउंट यांचेवाले आहे तेच जुने अकाउंट कसे क्लिअर करता येईल त्याचा प्रयत्न तुम्ही लोक करा साहेब, यांना नवीन अकाउंट काढण्यास सांगू नका. त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. ते तहसीलदाराने मान्य केलं आणि आता ज्यांचे ज्यांचे थंब लागत नाही किंवा पैसे जमा झाले नाही त्यांची एक लिस्ट तयार होत आहे आणि ते तिथूनच तहसीलमधून आम्ही क्लिअर करणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद महेश भाऊ. निराधारांच्या लढ्यासाठी तुम्हाला न्यूज 29 महाराष्ट्राकडून शुभेच्छा.
Thank you, thank you very much.